श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला घरातून काही प्र अतिशय प्रभावी वस्तू घरातून बाहेर फेकायची आहे. तर कोणत्या वस्तू बाहेर फेकायच्या आहे त्याबद्दलची माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. मकर संक्रांतीचा सण केवळ धार्मिक किंवा उत्सवाचा भाग नाही, तर हा सशक्त ऊर्जांची देवाणघेवाण करण्याचा एक शुभ काळ मानला जातो. या यंदा आपण मकर संक्रांतीच्या सणांच्या खास परंपरा आणि त्यांच्या आध्यात्मिक वैज्ञानिक महत्त्वाची देखील माहिती बघणार आहोत. तर मकर संक्रांतीच्या दिवशी घराबाहेर कोणती वस्तू फेकावी की त्यामुळे नकारात्मक शक्तीचा नाश होईल आणि घरात सुख, शांती, समृद्धी आणि धन समृद्धीचा वास होईल. तर आपण मकर संक्रांती बद्दल बोलायचं म्हटलं की आपल्या डोक्यात आधी येतं ती म्हणजे गोडधोड, तिळगुळाची देवाणघेवाण आणि सणांचा आनंद. पण या सणामागे काही खास परंपरा देखील आहेत ज्या केवळ आध्यात्मिक लाभच नव्हे तर आपल्या जीव जीवनावर सकारात्मक परिणामही घडवून आणतात. आज आपण मकर संक्रांतीत घराबाहेर फेकायच्या एका विशिष्ट वस्तूबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. ही परंपरा का पाळली जाते, तर ती वस्तू काय का टाकायची आणि त्याचं तुमचं आयुष्य कसं बदलू शकतं हे आपण समजून घेणार आहोत. तर मकर संक्रांत म्हणजे मकर संक्रांत हा सूर्याचा महत्त्वाचा संक्रमणाचा काळ आहे, जिथे सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. यामुळे उत्तरायण काळाची सुरुवात होते, जो प्राचीन हिंदू ग्रंथानुसार सकारात्मक ऊर्जेचा काळ असतो. या काळात नकारात्मक ऊर्जा संपवून आपल्या आयुष्यात आनंद, यश आणि समृद्धी आकर्षित करण्यासाठी विविध पारंपरिक उपाय केल्या जातात. तर आता कोणती वस्तू आपल्याला घराबाहेर फेकायची आहे मकर संक्रांतीच्या दिवशी सायंकाळी, तर ती कशा पद्धतीने फेकायची आहे आणि ती कोणती अशी अतिशय प्रभावी महत्त्वाची वस्तू आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. घरातून नकारात्मक ऊर्जा दूर करणे केवळ घराची साफसफाई करून पुरे होत नाही, तर नकारात्मक ऊर्जा संपूर्णपणे घालवण्यासाठी काही विशिष्ट गोष्टींचा त्याग करणे म्हणजे त्या वस्तू घराबाहेर टाकणे अतिशय आवश्यक असतं. प विश्वास आणि परंपरा परिणाम तर काय, परंपरा सांगते की कोणतीही निचळ गोष्ट ती नकारात्मक ऊर्जा शोषते. मकर संक्रांतीसारख्या दिवशी अशा वस्तूंसोबत कुटुंबातला आर्थिक ताण, वैयक्तिक दुःख आणि दारिद्र्याचा शेवट करता येतो. तर घराबाहेर टाकायच्या वस्तू आणि त्यांचं वैज्ञानिक व धार्मिक दृष्टिकोन काय आहे बघा. जुनी फाटले तुटलेली झा झाडं पानं टाकावी टाकावी का फेकावं का? तर झाड पान मुळात निसर्गाशी जोडलेले आहेत. तुटलेली किंवा सुकलेली पानं सौंदर्य आणि ऊर्जेमध्ये अडथळा निर्माण करतात. वैज्ञानिक कारण म्हणजे सडलेली झाडं, पालापाचोळा यामुळे आजूबाजूच्या जागेत दूषित पदार्थ तयार होतात, जे आरोग्यासाठी अंतर्भूत नकारात्मक परिणाम घडवून आणतात. तर तुळशीमुळे तुळशीमुळे किंवा घराच्या अंगणाजवळ सफाई करा, साफसफाई करा. सुकलेली झाडं, पालापाचोळा निवडून टाका. तसेच तुटके काच सामान किंवा कोपऱ्यात साचलेला भंगार महत्त्व आता काय आहे याचं बघा. तुटलेल्या काचा, जुने खराब भांडे किंवा कोणतेही तुटके फुटके सामान आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा भरपूर प्रमाणात निर्माण कर करतात. त्यामुळे प्राचीन हिंदू धर्मग्रंथात सांग सांगतात की कोपऱ्यात साचलेले तुटके भांडे वैयक्तिक आर्थिक संकटे किंवा नातेसंबंधातील ताणतणाव दर्शवतात. मकर संक्रांतीसारख्या शुभ दिवशी भंगार स्वच्छ करा आणि ते घराबाहेर आवर्जून टाका. जुने कपडे टाका आणि दान करा. महत्त्व म्हणजे याचं काय आहे, फाटके खराब किंवा घाणेरडे कपडे घरातील सकारात्मक ऊर्जा प्रभावित करतात. धार्मिक महत्त्व म्हणजे घरातील दारिद्र्य हटवण्यासाठी योग्य वेळी वापरण्यायोग्य कपडे दान करणे एक पवित्र कर्म मानले गेले आहे. प्रक्रिया तर अशी आहे की मकर संक्रांतीच्या सकाळी कपाटातील कपड्यांची पाहणी करा. जुने कपडे बाहेर काढून गरजू व्यक्तींना दान करा. तुटलेले तांब्याचे पात्र किंवा तांब्याचे जे काही सामान आहे तर ते आपल्याला काढायचं आहे. तांब्याचे पात्र हे सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी उत्तम असल्याचं मानलं जातं, परंतु तुटकं तांब्याचं पात्र घरात ठेवल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढत जाते. तुटलेल्या तांब्या बाहेर फेकून त्याऐवजी नवीन वस्तू घरात आपल्याला आणायच्या आहे. म्हणजे आपण जी तुटलेली भांडी आहे तांब्या पितळेची, तर ती आपण एखाद्या भांड्यावाल्या दुकान दुकानदाराला देऊन त्या बदल्यात आपण नवीन भांडी घेऊ शकतो. तर खराब अन्न किंवा सडलेलं अन्न, खराब अन्न घरात असणं नकारात्मक ऊर्जा ही घरात टिकवण्यास कारणीभूत ठरतं. वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे सडलेलं अन्न किंवा गळ वाढवणाऱ्या वस्तू आरोग्यास अपायकारक असतात. संक्रांतीला अशा वस्तू टाकून पर्यावरण शुद्ध करा. त्याचबरोबर निभ निभे निभेलेले धूप, अगरबत्ती किंवा व्रताचे दिवे का टाकावे? तर संक्रांतीस दत्तक घेतलेल्या वस्तूचा त्याग म्हणजे जुन्या समस्यांचा त्याग. या वस्तूमध्ये जुने विचार, फॉलो अप्स, इतर आत्मना विरोधी मानसिक घटनांना शुद्ध ठेवतात. तर या होत्या त्या वस्तू ज्या तुम्हाला घराबाहेर फेकायच्या आहेत.